ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणं विरोधकांचा धंदा बनलाय- मंत्री उदय सामंत. उद्योगमंत्री उदय सामंत उद्धव ठाकरेंविषयी बोलताना म्हणाले, एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणं त्यांचा धंदा बनला आहे. जेवढी टीका एकनाथ शिंदेवर तेवढी ताकद धनुष्यबाणाची वाढत असल्याचे त्यांनी सांगितलं. पाहूया ते पुढे काय म्हणतात.
याबाबत कोण कोणावर काय टीका करतंय त्याच्यापेक्षा रामदासभाई हे आमच्या शिवसेनेचे प्रमुख नेत्यांपैकी एक आहे, ज्येष्ठ आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जी काय माहिती आहे ती आमच्याकडे असू शकणार नाही आणि त्यांच्या अनुभवातनं कदाचित त्यांनी ते केलेलं स्टेटमेंट असेल आणि त्याच्यावर त्यांनी आज सविस्तर पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन माझ्या माहितीमुळे दोन हजार चौदाचं जे राजसाहेबांचं भाषण आहे त्याचा देखील दाखला त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या वक्तव्याचा खुलासा केल्यानंतर त्याच्यावर मी बोलणं योग्य.